मित्रांनो, जुना जो पाली घाट होता त्याचा धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातून येताना जो टर्न आहे तो हाच आहे आणि हाच तुम्हाला मला दाखवायचा होता खूप दिवसापासून. सध्या हा रस्ता बघा, तुम्हाला इकडून यावं लागेल. बीड मार्गे आपला कच्चा रस्ता आहे तिथून. आणि काही जणाला आठवणी येत असेल 1999, 2000, 2010, 14, 2016, 17पर्यंत. याव का हा नवीन पालीघाटाचा रस्ता आपण बघू शकता आणि हा जुना रस्ता की वळणं होते, विविध अपघात त्यावेळेस होत होतात, विविध अपघात या ठिकाणी व्हायचे. आणि हा नवीन पालीघाट आता तुमच्या थोडंसं लक्षात आलेले असेल. आपण थोडंसं पुढे जाऊन तुम्हाला दाखवूया. येऊ का हा नवीन पाली घाट, ते पलीकडचे ते दिसतंय तुम्हाला. येऊ का हे जुन्या पालीघाटाचा तो नागमोडी रस्ता. आपण पुढच्या भागात पलीकडचा रोडही दाखवूया. आणि हे पालीघाटातून जाणारी वाहनं आता तुमच्या लक्षात आले असेल. चला आपण थोडंसं पुढं जाऊन दाखवूया आणि पुढच्या भागामध्ये तुम्हाला पलीकडचा जो पालीघाटाचा सध्याचा रस्ता आहे तो पण दाखवूया. आम्ही पारगाव मोठे या ठिकाणी 1993 ते 99ला शिकायला होतो आणि त्यावेळेस हा पालीघाट परिचित होता. खूप अपघात या ठिकाणी व्हायचे कारण टर्न भरपूर होते, त्याच्यामुळं तशा गोष्टी व्हायच्या. आता बघू शकता तुम्ही, हाच तो जुना रस्ता होता पालीघाटाचा. पुढच्या भागामध्ये तुम्हाला त्या दिशेने दाखवणार आहेत. हे त्यावेळेस डांबर हा रस्ता, हा पूल आपल्या बऱ्याच जणाच्या बालपणीच्या आठवणी. आता नंतरचा भाग आपण पुढच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये 100% दाखवणार आहोत. आता काही जणांना लक्षात आलेलं असेल, या बालाघाटच्या डोंगर रांगा आहेत. इथून ST यायची अशा प्रकारे टर्न व्हायची. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही म्हणता हे काय आहे, हे जुना जो आपला पालीघाट होता या पालीघाटाचा हा टर्न आहे आणि तुम्हाला मी थोडासा त्याची भिंत दाखवतो. हाच तो जुना पालीघाट ज्याची भिंत आपण बघत आहात. वरी जर तुम्ही आलं या काही भिंत बघू शकता तुम्ही.
हीच ती भिंत आहे जुन्या पाली घाटाची. बघा मित्रांनो, या वेळेला इथे पाली घाटामध्ये तुम्हाला वाहनेच वाहने दिसतील आणि सुंदर असा आपल्याला वाटतं की आपण ड्रोन कॅमेऱ्याच्या साह्याने हा नजारा घेतलेला आहे. तसं काही नाही, आपण वरी टेकडीवर आलेलो आहोत आणि तिथून आपण हा खास तुमच्यासाठी घेतलेला नजारा. इथून कपिलधार देवस्थान या डोंगर रांगामध्ये आहे. हा बीडकडे जाणारा मार्ग. सूर्य सध्या थोडासा मावळतीला चाललेला आहे, तरी पण आपण उंचावर जाऊन बघूया. छोटासा बंद धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे हा. आता तुमच्या लक्षात आलेले असेल की आपण कोणता भाग सध्या बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण थोडेसे तुम्हाला डोंगरातील ज्या कड्या कपाऱ्या आहे त्याचं दर्शन घडवणार आहोत. आपण हा भाग बघितला असेल काही जणांनी, काही जणांनी नसेल बघितला.